सांगलीमधील आदित्य हॉस्पिटलमध्ये झालेल्या तोडफोड प्रकरणी सर्व डॉक्टर्सनी मिळून निषेध मोर्चा काढला.
जामीन मिळू नये म्हणून त्यासाठी सुद्धा प्रयत्न केला जाईल.
त्यांना 7 ते 8 दिवसाची पोलीस स्टेशन मिळालं.
हॉस्पिटलवर जो हल्ला झाला आहे, ह्या हल्ल्याचं मी पहिल्यांदा ह्या भ्याड कृतीचं मी सर्वप्रथम IMAच्या वतीनं आणि सर्व संघटनेच्या वतीनं निषेध व्यक्त करतो. तसेच मी आज या मोर्चाद्वारे आम्ही एक ही जी संघटनेची ताकद आहे ही जी दाखवलेली आहे.
आदित्य हॉस्पिटलमध्ये जो दंगा झाला, ज्यामध्ये 15 ते 17 लोकांनी येऊन पूर्ण हॉस्पिटलची तोडफोड केली व हॉस्पिटलच्या कामगारांना जी मारहाण केली, या प्रकारचे हल्ले यापुढे सहन केले जाणार नाहीत. तर तसेच प्रशासनाने जी कारवाई करून त्यांना अटक केली त्याबद्दल मी प्रशासनाचे आभार मानतो. पण ह्या लोकांना 2010 मेडिकल ॲक्टखाली शिक्षा व्हावी व नॉन बेलेबल ॲक्टखाली त्यांना कोणताही जामीन मंजूर होऊ नये यासाठी सांगली मिरज IMA सर्व पॅरा डॉक्टर्स, त्यानंतर Gulabrao Patil medical college, government medical college, Bharati Vidyapeeth, GP association, Nima dental, nursing, IMPA सर्व प्रकारचे डॉक्टर्स एकत्र येऊन जो मूक मोर्चा काढलेला आहे त्याला खूप मोठा प्रतिसाद लाभलेला आहे. प्रशासनाला आम्ही विनंती करतो की ह्या लोकांबद्दल कडक कारवाई करण्यात यावी. तसेच प्रशासनांनी यापुढे अशा लोकांनी हल्ले करू नये म्हणून त्यावर हॉस्पिटलला प्रोटेक्शन देण्यात यावे. तसेच एक single point of contact appoint करून ज्या ठिकाणी अशा घटना घडतील त्या ठिकाणी तात्कालीन पोलीस फोर्स उपलब्ध करून ह्या प्रकारचं हे करावे. तसेच मीडियाला मी आवाहन करतो की 2010 हा जो कायदा आहे तो पूर्णपणे सविस्तर प्रत्येक मीडियानी त्यांच्या पेपरमध्ये, त्यांच्या प्रिंट मीडियामध्ये छापावा, कारण बऱ्याच लोकांना हा कायदा माहिती नाही, त्यामुळे अशा घटना घडतात. ह्या कायद्याची माहिती जर लोकांना झाली तर ह्या प्रकारचे पुढे हल्ले होणार नाहीत. प्रशासनाचे मी आभार मानतो की ज्या प्रकारे त्यांनी अटक केलेली आहे आणि कोर्टासमोर त्यांना सादर केलेलं आहे, तर आणखी प्रयत्न करून त्यांना 2010 खाली नॉन बेलेबल वॉरंट मंजूर व्हावा. Thank you.
Doctor Nitin Ghorpade, Vice President, Indian Medical Association, Maharashtra State. तर आज सांगलीमध्ये 2 दिवसापूर्वी जो भ्याड हल्ला एक हॉस्पिटलवरती झाला त्याचा मी महाराष्ट्र स्टेट IMAतर्फे निषेध व्यक्त करतो. त्याच पद्धतीनं जे मेडिकल प्रोटेक्शन ॲक्ट आहे त्याच्या अंतर्गत जे कलमं आहेत ती कलमं आपल्या SP साहेबांनी लावावेत आणि कठोरात कठोर शासन हे त्या गुन्हेगारांना करावं. अशा प्रकारचा वचक निर्माण झाला पाहिजे की परत अशी कुठलीही कृती कुठल्याही हॉस्पिटलमध्ये करण्यासाठी ते धजावणार नाहीत. आणि महाराष्ट्र IMAतर्फे आम्ही स्टेट लेवलला सुद्धा गृहमंत्र्यांच्याकडे एक ॲप्लिकेशन दिलेलं आहे. त्यामुळे हा असा जो दंगा धोपा असतो तो फक्त सांगली किंवा मिरजेपुरताच मर्यादित न राहता अक्रॉस महाराष्ट्र कुठल्याही हॉस्पिटलमध्ये होणार नाही याची काळजी पोलीस प्रशासन घेईल. त्याचप्रमाणे सर्व डॉक्टरांना कुठल्याही दबावाखाली न येता एक चांगली वैद्यकीय सेवा ही आपल्या रुग्णांना पोहोचवता येईल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. त्याच पद्धतीनं
हे काय अतिरेकी पद्धतीचा जो भ्याड हल्ला झालेला आहे त्याचा आम्ही सर्वजण, आमच्या IMAचे सर्व प्रतिनिधी, आम्ही सर्वजण त्याचा निषेध करतो. माननीय SP साहेब, श्री संदीप घुगे साहेब आणि भालेराव साहेब आणि येथील सर्व पोलीस कर्मचारी यांनी त्यांना समजल्यानंतर अतिशय चांगल्या पद्धतीची ॲक्शन घेतलेली आहे. परंतु हे हॉस्पिटल फक्त SP office किंवा पोलीस स्टेशनपासून फक्त 50 मीटरच्या अंतरावरती आहे. जो हल्ला केला आहे तो रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे, त्याच्यावरती जवळजवळ 8 गुन्हे दाखल आहेत म्हणून समजतंय. जर अशा पद्धतीनं जर हे 50 मीटर अंतरावरचं जर हॉस्पिटल जर सुरक्षित राहणार नसेल तर बाकीच्या आमच्या सर्व मित्रांचं काय? हा प्रश्न फार भेडसावतोय. आजपर्यंत आमच्या हॉस्पिटलबद्दल एकही कुठल्याही योजनेकडे तक्रार नाही. जरी शासकीय योजनेत काम करत असलो तर आजच्या तारखेपर्यंत कुठलीही लेखी तक्रार नाही. असं असताना कुठलाही डेथ झालेला नाही आमच्याकडे, असा एखादा पेशंट ज्यांना प्रॉब्लेम असं असताना या माणसांना फक्त खंडणी उकळण्यासाठी आणि लोकांच्या सांगली मिरज भागातील तसेच सर्व डॉक्टरांच्यावरती दबाव व्हावा, एक दहशत निर्माण व्हावी म्हणून हा प्रकार केलेला आहे. मी पोलिसांनी शासनाला विनंती करतो की अशा माणसाची अशी प्रवृत्ती ही ठेचून काढली पाहिजे, जेणेकरून आम्ही डॉक्टर मंडळी सर्व आम्ही बिनधास्तपणे पेशंटला उपचार करू शकतो. मी सर्व मीडियाचा आणि सर्वांचंच मी मनापासून धन्यवाद देतो.
तुमचं नुकसान नेमकं काय झालं आणि मारहाण कोणाकोणाला झाले?
सर, आमच्या हॉस्पिटलमधल्या 2 लेडीज स्टाफ आणि काही जेंट्स स्टाफ यांना मारहाण झालेली आहे. बऱ्याच आमच्या काचा फोडलेल्या आहेत, कॉम्प्युटर फोडलेले आहेत आणि हे फक्त 10 मिनिटाच्या कालावधीत केलेलं आहे. म्हणजे पोलीस स्टेशनला कळल्यानंतर पोलीस येईपर्यंत ही सर्व कारवाई केलेली आहे. पकडणाऱ्यामध्ये माझ्या मतानुसार 16 का 17 लोकांना पकडलेलं आहे, पण फोडणारे दोघं तिघं होते, ते अजून पसार आहेत असं माझं मत आहे. ते.
श्री शहा, मी फिजिशियन आहे. इथं जे आदित्य हॉस्पिटलवर तोडफोड झाली आणि खूप मोठा हल्ला झाला, तर त्याचा विरोध करण्यासाठी आम्ही आज सगळे जमलेलो आहोत. दिवसेंदिवस हे हल्ले खूपच वाढलेले आहेत आणि आम्हाला काम करायला सगळ्यांना भीती वाटायला लागलेली आहे की कधी कोण येऊन फोडेल, तोडेल, चिडेल, काय सांगता येत नाही. म्हणून आम्ही याच्यासाठी इथं आलो आहोत की आम्हाला पोलीस प्रशासनाकडून मदत पाहिजे. म्हणजे आम्हाला असा एक डेडिकेटेड नंबर पाहिजे की जिथं आम्ही फोन केला की पोलिसांनी लगेच यायला पाहिजे.
शासनाला जाग करण्यासाठी या गोष्टी करायची गरजच असते. वेळोवेळी अशा प्रकारच्या गोष्टी अशा संकटाच्या वेळीच नव्हे तर वेगवेगळ्या माध्यमातून, अशा उपक्रमांच्या माध्यमातून आपण सर्व मंडळी एकत्र यावं अशा शुभेच्छा व्यक्त करतो. आणि या विषयामध्ये गरज पडली तर पश्चिम महाराष्ट्रातले सर्व केमिस्ट तुमच्या बरोबर या आंदोलनामध्ये सहभागी होतील याची काळजी घेण्याची जबाबदारी सांगली जिल्हा केमिस्ट असोसिएशन घेत आहे असं मी व्यक्त करतो.